नमस्कार मंडळी, सुस्वागतम, शुभ सकाळ आणि सर्वांना शुभ शरणार्थ. आज ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही पुन्हा अक्कलकोट स्वामीचं दर्शन घेत आहोत. आता जातोय आम्ही. तर कालच्या व्हिडिओमध्ये मला माझं नाव सांगायचं आहे, मला माहीत नव्हतं, मला आज सकाळी आठवलं म्हणून सांगतो. माझं नाव nikhil anant lingayat. तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता बघू पुढे पुढची व्हिडिओ स्वामी समर्थांच्या पुन्हा एकदा मठात. सकाळचे वाजले साडेसात, तिथे वाटत तर नाही साडेसात वाजले. अरे
सगळं.
आलो आम्ही नाश्ता करायला हॉटेल नेहा. डोसा दिलेला आहे, आता बघू चांगला येतोय वाईट येतोय. डोसा खाऊया, बऱ्यापैकी आहे. आता उपास आहे. मठ अक्कलकोट सांगितलं मला काय दिसतोय.
आणि सीएनजी भरून आम्ही निघालो गाणगापूरच्या दिशेने. आता किती वेळ झाले अजून? दोन तास, दीड तास, तीन तास गाणगापूर जायला.
तीन तास
रस्ता खराब आहे म्हणून माहिती. दहा वाजले,
बरोबर.
बघूया आता किती वाजता गाणगापूर दर्शन, त्यानंतर जाणार आम्ही बाळूमामा.
दहा वाजले.
बाळू मामा ओ बाळू मामा,
निघालो आम्ही गाणगापूरला. खूप वेळ गेला, गर्दी लाईन.
ए आंधळ्या पुढे बक्की.
इथे सीएनजी वाले सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत सीएनजी भेटतो, त्याची सगळ्यांनी नोंद घ्या.
अकरा वाजेपर्यंत आमच्या बायोमध्ये.
निसर्गरम्य अशा या वातावरणात मका बास का मका दिसतोय काय का?
आम्ही भाजलेला मका खाल्लेला.
आणि मी घेतलाय शिजलेला, उकडलेला. रेल्वेचं ब्रिज पुन्हा पडलंय. गाडी आलो आम्ही सीएनजी भरायला. लाईन तर हाय भरपूर. चहा पितो जरा. चलो मंडळी,
पुन्हा एकदा आम्ही सीएनजी पंपात आणि ते चहाचा ब्रेक.
ती बघा काय चालू आहे. लहान पोरांवरची तरा. ती बघा
इकडे पुढे.
बघा, लहान पोरं पण मस्ती करत नाही तेवढी मस्ती दोघं करतात.
भरला नाही त्याला अजून.
आलो आता संगमला, संगम नदी. चला आता दर्शन घेऊया.
हॅलो, आलो मी गाणगापूरला. चला, गाणगापूर सोडलेला आहे. खूप गर्दी, खूप बेफाट गर्दी. आरतीतून निघालोय आता आम्ही सगळे.
आल्यापासून एकच ड्रायव्हर आहे.
आता जाणार आम्ही बाळु मामा, बाबा मेतक्यात जाणार आणि मग बाळू मामांना आता परत जाणार. आता भूक लागले, हॉटेल छान असं बघू आता. आता भेटू डायरेक्ट मेतक्यात. चला. वा, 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 वा. ओ, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला. बाई ग, उभी आहे नदीच्या काठाला. लखबाय पोतरा झालाय भेटीला. लखबाय पोतरा झालाय भेटीला. ओ बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला. ओ उभी आहे नदीच्या काठाला. लखबाय पोतरा झालाय भेटीला.
जेवायला उडपी हॉटेल ऑर्डर आलेली आहे आमची. त्यांच्याकडे ही मेथी
कच्ची खायला देतात.
कच्ची खायला देतात. राईस प्लेटला आहे वांग्याची भाजी,
शिरा आहे,
मुगाची भाजी, दोन प्रकारच्या रस्सा भाज्या आहेत, पडवळाची भाजी आहे,
पडवळाची भाजी आहे आणि ताजी मेथी आहे, शिरा आहे,
स्वीटला काहीतरी शिरा आहे, चटणी, मिरची.
पापड आहे.
हे मी पहिल्यांदाच बघितलं. तुम्ही कधी पाहिलेत का असं?
नवीन काहीतरी बघायला मिळालं.
नाही, आम्ही पहिल्यांदाच बघतोय असं काहीतरी.
चला तर मग जेवायला या.
आम्ही आता शेवटी जेवून निघालेलो आहोत. जेवण तसं काय पसंत नाही, पण काय पोटाला आधार म्हणून जेवलेलो घास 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 घास. आता निघालो आम्ही बाळु मामा. दोन आहे दोनशे दहा आता किलोमीटर मोजून. आता बघू आधीमध्ये आधीमध्ये काय शूट करायला भेटतंय काय. तर आता निघूया. टाटा. एक सरप्राईज तुमच्यासाठी, हे बघा, पूर्ण सूर्यफुलाची बाग, शेती. आणि आमचा ड्रायव्हर झोपलेला आहे. ओ ड्रायव्हर काका, ड्रायव्हर काका, पुढच्या गाडीला मागे टाका.
ड्रायव्हर काका, ड्रायव्हर काका, पुढच्या गाडीला मग टाका.
ड्रायव्हर काका, ड्रायव्हर काका, ड्रायव्हर काका, ड्रायव्हर टाकताय काय पुढं? हा, तुम्ही टाकता नाही तर मीच टाकलीच ती मागून एक बुक्की. हा, नसती गेली गाडी पुढे ते. अहो दे, जाऊन दे, जा जा जा, हळू हळू. औ बा औ बा, अरे वडबच्ची हट. पप्पर बा, पप्पा पप्पा पप्पा. अगं बाई, ड्रायव्हर काका जो पिसळले जाय आता.
ड्रायव्हर काका, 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 हळू. पोटात गोळा आणू नका.
आव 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 आव, वास वास, चौकाय चौकाय, तुझा कासरा ओळी नाही माझ्या मागून.
काका, काका, हळू.
थांबव.
काका, टाका घालायला लागेल, हळू चला.
तुझ्या अंगात का किडा <laughs> लागला की आता?
काका, काका.
ये जिंदगी आणि पाणी
जाने का है अभी.
बुवा गाणं म्हणा.
अरे
नाही नाही.
प्रिया नाही येत आहे. सॉरी गाईज, मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्हाला व्हिडिओ करता नाही आला.
मेतकेतून निघालोय आम्ही. व्हिडिओ करत होतो आत केली, तिकडून गार्ड आला आणि मोबाईल दिला मी त्याच्याकडे. त्याने सगळे व्हिडिओ डिलीट करून टाकला. घेतले इथले. मग काय करणार, काय पर्याय नाही.
आला.
बाहेरच्या बाहेरच केली आता, बाहेरून नमस्कार करा. मेतके सोडून आलो, आता आलोय जेवायला हॉटेल रायबा.
रायबा. रोटी का घेऊ गरम गरम. या जेवायला या, मस्त आहे रायबा हॉटेल.
निघालो आम्ही आदमापूरला, जेवलो आता. सुंदर होतं जेवण. तुम्ही पण नक्की या हॉटेलला, हॉटेल रायबा, आपल्या मेतके तू आदमापूर रोडलाच आहे. कुठे एक्झॅक्ट टाकेन मी डिस्क्रिप्शनला.
तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या एरियामध्ये हायवेलाच आहे. सुंदर जेवण आहे. जसं प्रवासाला साधक असतं जेवण, तसंच सुंदर जेवण. आता आम्ही चाललो आदमापुरात, आता तिथेच भेटू. चलो चलो. बाळूमामाला आदमापूरला आलो आम्ही. कळसाचं दर्शन घ्या.
कोणाची आहे? देवचित्ती राहिली. योग्याची संपदा त्याग आणि शांती परिणाम उभय कीर्ती उभय लोकी कीर्ती सोळामा उभारीला ध्वज तेही लोकावरी ऐसी चराचरी कीर्ती ज्याची. समाधीचे प्रसंग भरपूर आहेत. इह उभय लोकी सरता केलो. मग झालं ना माझं जीवन धन्य झालं तरी आमची संस्कृती कृतज्ञाची संस्कृती आहे. म्हणून काय यावत जीवन त्रयो वंद्या. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत तिघाला नमस्कार करायचा. कोणाला? वेदांत गुरु ईश्वर. वेदांताला म्हणजे शास्त्राला, गुरुला आणि ईश्वराला. का आदो ज्ञानाप्त, आधी ज्ञान प्राप्ती.
चला, आदमापूर दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आमच्या घरी. आता इथून नाही म्हणाला पसारा किती, तीन साडेतीन तास, चार तास,
साडेतीन तास.
साडेतीन चार तास झाला. चहा बी बघू आता. तर व्हिडिओ टाकेन फुटक्या मुटक्या, समजून घ्या चूक झाली असेल तर. आणि सर्वांना शुभरात्री. मी पोचल्यावरच देईन. चलो आता आम्ही घरी जातो आणि तुम्हाला मग शेवटचा गुड नाईट देतो शुभरात्रीचा. चालेल, चलो रत्नागिरी, चलो चलो.
ए इकडनं घाटात नव्हतो ना, हा घाटात नव्हतो आणि हा सरळ.
हम्म, आलो आम्ही आंब्यात. आता आता आंबा घाट उतरायला सुरुवात करतो. वाजले एक अकरा. आलो आम्ही हातखंबा.
झोपा होत आहे एकेकाच्या मागे सगळे झोपलेले आहेत. शुभ सकाळ. दोन अकरा. कमव्यातून आत रत्नागिरी रोड. आता पोचूच एक दहा मिनिटात घरी. हा, आलो आम्ही घरी. चाललो घरात. चला मोबाईल घे. सुप्रभात आणि शुभ सकाळ दोन्हीही देतो तुम्हाला आता. आणि हा ब्लॉग इथे संपला असं सांगतो. शुभरात्री, शुभशरणार्थ. Tata, bye bye.